क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्याबद्दल एक पाळणा गाणार आहे.
पाळणा.
हा, तर सर्व विद्यार्थ्यांनी शांतपणाने ऐकावे अशी मी सर्वांना नम्र
हे बाजूच हे बाजूला त्याचा व्हिडिओ करा. व्हिडिओ करा. हे बाजूच मोकळा.
आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. तीन जानेवारीला जन्म नायगावी झाला, आई बापाने मोठा जन्म सोहळा केला, आई बापाने मोठा जन्म सोहळा केला. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. स्त्रियांच्या जीवनाला मोठा मिळाला आधार, स्त्रियांच्या जीवनाला मोठा मिळाला आधार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. नवव्या वर्षी झाले लग्न, झाली ज्योतिबाची राणी, सासरी गेल्यावर शिके अक्षरांची गाणी. नवव्या वर्षी झाले लग्न, झाली ज्योतिबाची राणी, सासरी गेल्यावर शिके अक्षराची गाणी. झाला स्त्रियांच्या दुःखाचा तिला साक्षात्कार हो, चला घालूया जागर, चला घालूया जागर. झाला स्त्रियांच्या दुःखाचा तिला साक्षात्कार हो. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. मुलींना शिकायची होती तेव्हा मोठी बंदी. मुलींना शिकायची होती तेव्हा मोठी बंदी. काढली मुलींची शाळा, शिक्षिका झाली त्या मंदी. काढली मुलींची शाळा, शिक्षिका झाली त्या मंदी. समाजाच्या मोठ्या धैर्याने तिनं केला प्रतिकार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. समाजाच्या मोठ्या धैर्याने तिने केला प्रतिकार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. माये सावित्री आम्हासाठी किती सोसल ग तू आई. माये सावित्री आम्हासाठी किती सोसल तू आई. सात जन्मात हे उपकार फिटणार नाही. माये सावित्री आम्हासाठी किती सोसल तू आई. सात जन्मात हे उपकार फिटणार नाही. म्हणून गुण तुझे गातो आमचा भाऊ शिंदे सुधीर. म्हणून तुझे गुण गातो आमचा भाऊ शिंदे सुधीर. चला.
चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर. आज सावित्रीचं रूप कस दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. सर्वांना सावित्रीबाई जयंतीच्या शुभेच्छा.